लावली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलं घेऊन मतदान करायचंच नाही, तुम्हाला कोणाला करायचं ते तुम्ही करायचं, तुमचा विषय. जुन्या राष्ट्रपुरुषाचे संतांचे विचार जर आपण ऐकले ना तर भारत देश महासत्ता व्हायला काहीच लागायचं नाही. ऑलरेडी आपल्यापाशी आहे. बाबासाहेबांचा एक विचार, संघटित व्हा, हा सगळ्यात मोठा आहे. लढत राहा, एकत्र काम करा. आणि तुम्ही आज त्या निमित्ताने संघटित झाले, मला एक आनंद आहे, चांगली गोष्ट आहे. संघटित व्हायला पाहिजे. कोणाच्या तरी डोक्यात विचार आहे आपण सगळे एकत्र येऊ, संघटित येऊ, एखादी गोष्ट चांगलं करू, इथून पुढे काही चांगलं काम करू, काही चांगलं मिळवायचा प्रयत्न करू, खूप चांगली गोष्ट आहे. संघटित झाल्याशिवाय इथे काही मिळत नाही. जिथं संघटना आहे, जिथं संघटित काहीतरी आहे, तिथंच त्यांचा विचार केला जातो. तसा एक एक जणाचा तुमचा विचार कुठेही होत नाही होत. सरकारने हेरलं पहा, 50% महिला आहे महाराष्ट्रात, त्यांनी हेरलं आणि त्यांना कसं करायचं, मग सोपं आयडिया काढली मग त्यांना लाडकी बहिणी योजना. अहो अख्खीच्या अख्खं सरकार आलं, सगळे म्हणतो की येणार नाही येणार. हा संघटित केल्याचा प्रकार, हा नकळत केलेला संघटितपणाच आहे हा. कशाना काही होतंय. 1500 रुपये ही काही मोठी गोष्ट नाही, पण त्या महिला संघटित झाल्या ना, त्यांना असं वाटलं की बा आमच्या भावाने आमच्यासाठी काहीतरी केलं, मग आपण केलं. ते आतापर्यंत कधी 70 वर्षांची घटना घडली नाही, ती घडली ना, बाबत मोठी नाही ती. तुम्ही नीट लक्ष, त्यांना एका मताला असते चार तेवट ठेवले पाहिजे. आपण काय करायला पाहिजे हे महत्वाचं आहे. हा समाज तसाच आहे. आता कुत्रे भोकत आहे, करणारच आहे, आणि या जातीचे लोक गल्लोगल्लीच आहे. हा ना, तुम्ही पहा आमच्या तिकडे खेड्यापाड्यात रस्त्याच्या कडेला कुत्रे बसते असे, काहीतरी मिटिंग चालते आणि एखादी टू व्हीलर फोर व्हीलर आली की तिच्या मागे लागते. बघा अर्धा अर्धा किलोमीटर पळते ते कुत्रे, काहून पळते मला माहित नाही. त्यांना काही शाहू पुरस्कार असतो का डॉक्टर आंबेडकर पुरस्कार असतो, नाही. अर्धा किलोमीटर पळते पळते थांबते, पुन्हा येऊन बसते दुसऱ्या गाडीची वाट पाहते. मी लई वेळेस विचार केला, हे कुत्रे काहून पळत असते, मला काय उत्तर सापडलं नाही. पण मला एक इलाज दिसला आणि एक मला सुचलं की कुत्रे कितीही पळाले त्यांना काही मिळणार नाही, हे खरं आहे. पण म्हणून गाडीवाल्याला मी कधी गाडी उभा करून विचारलं नाही की भाऊ तुमचा काय प्रॉब्लेम आहे.
त्यांना विचारायचं नाही, आपण आपली गाडी व्यवस्थित चालवायची. हा, या जगात नाव ठेवणारे लोक खूप आहेत, कोणालाच चालवून देत नाही. तुम्ही पैसा कमवला तरी नाव ठेवते, नाही कमवला तरी नाव ठेवते, एक बायको केली तरी नाव ठेवते, दोन बायका केल्या तरी नाव ठेवते, नाही लग्न केलं तरी नाव ठेवते, कोणालाही नाव ठेवते लोक. तुम्ही चांगला अंदाज काढा आजूबाजूला, म्हणून तिकडं लक्ष द्यायचं नाही. हा, कोणाचं ऐकायचं? संताचं, राष्ट्रपुरुषाचं, महात्म्याचे ऐकायचे, यांचे विचार ऐकायचे, त्यांच्या सल्ल्याने जगायचं. 400 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांकडे शौचालय होतं रायगड किल्ल्यावर. 400 वर्षापूर्वी आमचा बाप शौचालय वापरत होता, आम्ही अजून बाहेर जातो. मग ते विचार, त्या चांगल्या गोष्टी आमच्यापर्यंत आल्या नाही किंवा मुद्दाम येऊन दिल्या नाही. म्हणून डायरेक्ट संतांचे विचार ऐकायचे, डायरेक्ट महापुरुषाचे विचार ऐकायचे. अब्दुल कलाम साहेबांचे पुस्तक वाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुस्तक वाचा, सांगते हा ना, नको त्या गोष्टी. आम्हाला काय सांगते, पाऊस नाही पडला ना महादेवाच्या डोक्यावर पाणी घाला. आता तुम्ही सांगा, मी उपजत वारकरी, पण महादेवाच्या डोक्यावर पाणी घातल्याने पाऊस पडत असतो बरं? शक्यच नाही. झाडं लावल्याने पाऊस पडतो, झाडं असल्याने पाऊस पडतो. महादेवाच्या डोक्यावर पाणी घाला तुम्ही दिवसभर, आमचं काही बिघडलं नाही, तो माझा वाद नाही, पण त्याने पाऊस पडणार नाही. मी हे मोगम बोलत नाही, पुराव्यानिशी बोलतो. देवाच्या अंगावर पाणी घातल्याने जर पाऊस पडला असता तर पाकिस्तानला कधीच पडला नसता. तिथे काय देवाचं मंदिर आहे, तिथे कसं पडतो? कोकणात 3000 काऊन पडतो, आपल्या तिथे झाडं म्हणून पडतो, आपल्याकडे झाडं नाही म्हणून पडत नाही. म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराजांनी गाथ्यात सांगितलं, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, झाडाला सोयरे म्हणले. एका माणसाला 4 झाडाचा ऑक्सिजन लागतो रोज जगायला, 28 किलो, एक झाड देते 7 किलो. आपण झाडं लावितच नाही, जागा नाही, काहीतरी कारण सांगतो, हे झाड चांगलं नाही, ते झाड चांगलं नाही, याचं मोठं हे त्याचं, असे प्रत्येकाने झाड लावलं पाहिजे. या जगात माणूस जन्माला आल्यावर सगळ्यात आधी त्याला एका माणसाला 4 झाडं, 5 माणसं कुटुंबात जरी धरले तर घरापाशी 20 झाडं पाहिजे. माणूस एवढा हरामखोर झाला, 4 झाडं तर लावित नाही, पण मेल्यावर 4 कुंटल घेऊन जातो आणि त्याला झाड. त्यातले त्यात फळाचे लावा झाडं, फळाचे. आपण फळाचे झाडं का लावित नाही?
कहाँ से आते हैं ये लोग?
रस्त्याला लावलेल्या नारळाला 1.5 लाख आणि खाल्ले, विकले नाही आम्ही. खाऊ द्या ना, तुम्हाला झाड लावायचंय, फळं लावणार वर बसला, काय हरकत आहे झाडं लावायला, लावा ना. 1.5 लाख नारळ निघाले आणि दरवर्षी तो आकडा वाढत चालला. पण आपण फळाचे झाडं रस्त्याला काऊन लावत नाही? पोरं खाते ना. अरे खाऊ द्या ना. मी एका गावात बोललो होतो, इतका जर तुम्हाला पोरायचा राग आहे लेकराचा, मग त्या भानगडीतच कशाला गेले? काय गरज पडली होती त्याच्यापासून? रामदेव बाबाच्या आश्रमात राहा ना. आता या रोडला जागा आहे ना सरकारच्या, तुम्ही पहा काहीतरी विचित्र झाडं लावता, लावा ना फळं, पेरू लावा, जांभळी लावा, फळ लावा, चिचा लावा. कोण खायचा विचार करू नका, तुम्ही लावा ना, लावू द्या ना. रोडच्या कडेला काय होतं त्याला? नाही लावत. म्हणजे संकुचित विचार झाला आपला, संकुचित. माझ्या अंदाजाने इथं बसलेल्या ह्या एवढ्या माणसापैकी एकाने बी ह्या वर्षी कौट नसेल खाल्लं, का ते पुढंच चाललं. कौट खाल्लं का? नाही खाल्लं. एखाद्याला एखादा बेडकून तरी मिळालं असेल, नाही तर नाही. आपल्या पोराला कौट हे फळ होतं हे काढून पुस्तकात दाखवावं लागेल चित्र, त्याला माहिती नाही राहायचं. म्हणून या गोष्टी करायच्या. स्वच्छतेच्या बाबतीत आपण लय माग आहे, जग लय पुढे चाललं. मी आतापर्यंत 20-22 देशात गेलो, मागचे देश हे आपल्या पुढे चालले. आपण का मागं मागे चाललो? आपली वृत्ती चांगली नाही. एकमेकाचे पाय ओढायचे, एकमेकाला कमी लेखायचं, सरकारची पॉलिशा वेगळ्या, धोरणं वेगळे. आपला सरकारवर विश्वास राहिला नाही, लोकांचा चांगल्या लोकांवर विश्वास राहिला नाही, म्हणून हे सगळं घडतं. माझ्या इथे 4000 रुपयात एवढ्या सुविधा देते, कमीत कमी 12,000 रुपयाची त्याला सुविधा मिळते 4000त. तुम्ही म्हणून 4000 घेऊन 12,000ची सुविधा कशी देता येते? देता येते. यालाच तर मॅनेजमेंट म्हणते. 20 लिटरचा जार आहे, जुन्या भांड्याचं पाणी आहे, आंघोळीला गरम पाणी माझ्या इथे येते सकाळी 5 ते 8 रोज. महाराष्ट्रात नाही कुठे आंघोळीला गरम पाणी. ते घडून पिठाची गिरणी आहे, वायफाय फ्री आहे, सॅनिटरी नॅपकिन फ्री आहे, सगळ्या मसाल्याच्या त्याच्या 10-15 मशनी, सगळ्या चार्जिंग करायचे पॉईंट सुद्धा पंचायतचे. शेती करायला ट्रॅक्टर आहे, 30% सबसिडी आहे शेतकऱ्याला. माझ्या इथे शेतकऱ्याला 30% शेती करायला सबसिडी देणारी भारतातली पहिली ग्रामपंचायत आहे माझी.
पण हे कधी घडू शकतं? तुम्ही इमाने द्वारे तुमचं काम केलं तर घडू शकतं, नाही तर अशा जर चोऱ्या केल्या आणि 10-10 हजाराचे गालीचे आणले, 8-8 हजाराच्या डस्टबिन आणल्या, तर हे घडणार नाही, तर ते शक्यच नाही. हा रक्त जळतो आणि कोणीतरी बोललं पाहिजे ना. जगात हे असे लोक आहे, विचित्र लोक आहे. मी तुम्हाला सांगितलं ना, मेल्यावर संघ नेणार नाही. ते बाकीचे लोक ते कर्दुरा पण तोडून टाकते मेल्यावर. तुम्हाला माहिती आहे का? कर्दुरा पण तोडून टाकते. तसा तो जळूनच गेला असता, तो काय संघ नसता गेला. पण यांच्या मनात शंका आहे, जर गेला संघ तर काय करा, हे लगेच कापून टाकेल. हा ना? हा ते ना मग. म्हणून चांगलं राहा, चांगलं जगा, चांगलं करा. तुम्ही या निमित्ताने संघटित झाले, खूप चांगली गोष्ट आहे. ग्रुप बनवा, चांगले काम करा, एकमेकाला मदत करा. आणि पेपर जे ते सकाळी मोजक्या वेळेत आहे, त्याच्यानंतर जे काही काम आहे किंवा धंदे आहे ते एकमेकाला कसे पूरक होतील. आणि तुमचा दर घराशी संबंध आहे. तुम्हाला कामं करताना तुम्हाला घरं पण माहिती आहे, घरं पण तुम्हाला माहिती आहे. ते घरं माहीत असल्याचा, पत्ता माहीत असल्याचा फायदा तुम्ही घ्यायचा आहे. नीट लक्षात घ्या, एका आपल्या धंद्याला लागून आपण केलं पाहिजे. आपल्याला पत्ते माहिती आहे, धंदे माहिती आहे ना, मग त्याला जोडून धंदा करायचा, त्याला जोडून.